नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी जोश कट्टावर. काय चाललंय? बाहेरचं वातावरण बघितलं का? तुमच्या माझ्या घरात आतापासूनच स्वेटर आणि ब्लँकेटचा शोध सुरू झाला आहे. पण मित्रांनो, ही थंडी काही सामान्य नाही. यावर्षी भारतात येणार आहे गेल्या एकशे दहा वर्षातील सर्वात मोठी थंडी. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. उत्तर भारतात तर ऑक्टोबरमध्येच बर्फवृष्टी सुरू झाली. तापमान इतकं खाली घसरले की आपल्याला आताच तयारी करावी लागणार आहे. पण ही थंडी वेळेआधी का आली, यामागे नेमकं कारण काय आहे? चला, आज आपल्या मराठी जोश कट्टावर या थंड रहस्याचा पर्दाफाश करूया. या कडाक्याच्या थंडीमागचं मुख्य कारण आहे एक जागतिक हवामान बदल, ज्याला म्हणतात ला निना, लानिनाइफेक्ट. ला निना म्हणजे काय? ला निना म्हणजे स्पॅनिश भाषेत एक लहान मुलगी. हा एल निनोच्या अगदी उलट भाग आहे. ला निनामध्ये पॅसिफिक महासागराचं पाणी असामान्यपणे जास्त थंड होतं आणि हे थंड वारे जेव्हा आशिया खंडाकडे येतात तेव्हा ते आपल्या हवामानाचं पूर्ण गणितच बदलून टाकतात. तर आता आपण बघूयात यावर भारतावर काय परिणाम होणार. जेव्हा ला निना सक्रिय होतो तेव्हा भारत, इंडोनेशिया देशांमध्ये जास्त पाऊस पडतो आणि थंडीची तीव्रता प्रचंड प्रमाणात वाढते. यामुळेच हिमालयीन प्रदेशांमध्ये ऑक्टोबर महिन्यातच म्हणजेच वेळेआधी मोठी बर्फवृष्टी चालू झाली आहे आणि हीच थंड हवा आता संपूर्ण उत्तर आणि मध्य भारताला वेढा घालत आहे. तज्ज्ञांचा असा अंदाज आहे ही थंडी एकशे दहा वर्षांचा रेकॉर्ड तोडू शकते. हा आहे मराठी जोश कट्टाचा खरा मुद्दा. मित्रांनो, आयुष्य असो किंवा निसर्ग, जेव्हा मोठे बदल किंवा मोठी थंडी येते तेव्हा आपण तयारी कायम ठेवायची. निसर्गात होणारे बदल आणि आपल्याला एकच गोष्ट शिकवतात, बदल अटळ आहे, मग ते हवामानाचे असोत किंवा आपल्या करिअरचे असोत. जर हवामान एकशे दहा वर्षातील सर्वात थंड असणार असेल तर आपणही एकशे दहा वर्षातील सर्वात गरम जोशाने त्याला सामोरं जायचं आहे. भीती नाही तर तयारी ठेवायची. स्वेटर, मफलर तयार ठेवा, आरोग्याची काळजी घ्या आणि हो, गरमागरम चहा पित राहा. तुम्हाला काय वाटतं, या थंडीत तुम्ही कोणता जोश कायम ठेवणार आहात? तुमचा अनुभव आणि तयारी खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी मराठी जोश कट्टाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका जोशपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, मस्त थंडी एन्जॉय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.